आता आम्ही तो राहिलेला पार्ट शूट करतोय. हे बघा, असं असं शूट करतोय.
I don't want retake.
Yes, okay, done, ready, roll and action.
Okay, now ma'am, now I will do.
वॉलेटवरती फेकलं, इकडे जाऊन पडलं एकदा ते. <laughs> मी आणलं तिकडून असली तर तिला म्हटलं हळू फेक, तिने जे फेकलं ते डायरेक्ट पलीकडे जाऊन पडले. <laughs> Welcome back to the channel आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मी एक वेगळा ब्लॉग परत एकदा शूट करतोय, कारण की आज मी चाललोय बावधनला आणि बऱ्याच वर्षाची माझी एक जुनी फ्रेंड, म्हणजे आम्ही एका वेबसिरीजमध्ये एकत्र काम केलं होतं आणि त्यानंतर माझं सहसा भेट नव्हती, कारण की मी पुण्यात राहायचोच नाही. मी पुण्यात आलो त्यामुळे विचार केला की आज आपण सगळ्यांना भेटूयात. त्याच्यामुळे एका मैत्रिणीला भेटायला जातोय. जवळपास 1.5 वर्षानंतर आज तिला भेटणार आहे. आणि असंच आमचा प्लॅन आहे की काहीतरी इंस्टाग्रामसाठी शूट वगैरे करूयात. तिथे अजूनही माझे बाकी काही फ्रेंड मिळणार आहेत. सो तिकडेच चाललो होतो, मग जाता जाता म्हटलं की आता आपण थांबूयात आणि हा इंट्रो शूट करूयात. आणि then मी आता तिकडेच निघालो होतो. सो चला व्हिडिओला शूट करूयात. आणि आज जी काही मजा करतोय आणि ज्या काही रील्स बनवतोय ते तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटवरती माझ्या नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुम्हाला तिथे नवीन आमच्या रील्स पाहायला मिळतील आणि नवीन अपडेट तिथे देखील पाहायला मिळतील. सो चला आपण निघूया. आज मस्त आम्ही रील काढण्याचा प्लॅन केला आहे, त्याच्यामुळे इकडे 2-3 फ्रेंड येणार आहेत. सो आम्ही सगळे असे रील काढणार आहोत, कारण की आज बराच वेळ आहे, त्यामुळे रील काढायचा प्लॅन केला आहे. सो एक जण तर आली, असेच 1-2 जण येतील अजून, त्यानंतर आम्ही रील काढतो. सो बघूयात काय होतं आहे, कारण की आज वेळ मिळाला आहे बरीचसा, त्याच्यामुळे आलो आहे बाहेर. सो बघूयात. हां, इथे पण आहे जागा बसायला. परत इकडे आलो आहे वॉलेट घ्यायला, कारण की व्हिडिओ काढतोय आम्ही, त्यात आम्हाला वॉलेट कमी पडलं म्हणून एवढं लांब परत आलो आहे. एवढे परफेक्ट परफेक्ट व्हिडिओ काढतोय आम्ही, एका सीनसाठी एवढं लांब आलो.
एवढ्या एका वॉलेटच्या सीनसाठी आपल्याला इकडे यावं लागलं.
मजा आया.
आता पुढं बघूयात का, आता जर असेल तर तिकडे एखादा व्हिडिओ. आता पूर्ण पुढे जातो आणि मग व्हिडिओ काढतो, कारण की आमचा सगळा पार्ट झाला, फक्त वॉलेटचा पार्ट राहिला, मग ते घेण्यासाठी खास बाहेर आलो आम्ही.
मी छान दिसते ना?
500 मीटर उतरून आलो खाली यार.
ते जाऊ दे ना, मी छान.
शी, हे वॉलेट आणायला आलो आम्ही खास.
गजब बेइज्जती है।
म्हणजे काही झालं तरी नाही तू छान नाही दिसत आहे असंच बोललं पाहिजे. कसला फ्रेंड आहे तू, कसला फ्रेंड आहे तू माझा.
वॉलेट आणायला आलतो रे आम्ही. आम्ही ॲक्च्युली आलतो वॉलेट आणायला, कारण की ते नव्हतं
ते खरंच गायब होईल वॉलेट तुझं.
<laughs> आणि ते आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही 2 तास घालवलेत एका व्हिडिओसाठी. आणि आता ते वॉलेट मिळाले तर स्वतः ते आणले आम्ही आता व्हिडिओ काढणार, कारण की गर्दी वाढते. सो
और ये खूबसूरत लड़की अभी इनका वॉलेट गायब करने वाली है वीडियो में, आप लोग देख ही लेंगे.
हे व्हिडिओमध्येच पाहायचं ॲक्च्युली. आधी व्हिडिओ येईल आणि नंतर याचा ब्लॉग येईल. हां ना, ब्लॉग लेट टाकणार पण व्हिडिओ आधी टाकणार ना आपण.
म्हणजे तू हे लेट टाकणार आहेस ब्लॉग? ओके.
त्यामुळे त्या घोड्याची शपथ, आधी मी व्हिडिओ का टाकणार आहे, मग ब्लॉग टाकणार आहे.
बेचारा पळून जाईल आत्ताच लगेच उडत.
मजा आया.
आता आम्ही तो राहिलेला पार्ट शूट करतोय. हे बघा, असं असं शूट करतोय.
I don't want retake.
Yes, okay, done, ready, roll and action.
Okay, now ma'am is now I will do.
झाला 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 झाला.
Okay okay okay.
असा हा आमचा रील कंप्लीट झाला आहे. या खास वॉलेटसाठी आम्ही गेलो होतो बाहेर, कारण की आमचा बाकीचा पार्ट सगळा शूट झाला होता आणि फक्त हे वॉलेट. <laughs> चोर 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 म्हणजे बस.
कुठे चोर?
हाच तो पार्ट राहिला होता आमचा व्हिडिओमधला, जो की आम्ही शूट करायला परत आलो होता एवढा लांब. आणि गाडी पार्किंग ती बिल्डिंग दिसते तिकडे लांब पुढे आणि आम्ही इकडे एवढ्या वरती आलो की हा फक्त पार्ट शूट करायचा होता, कारण वॉलेट सुटला.
याच्यात माझं 4 किलो वजन कमी झालं.
मग ऑब्व्हियसली शूटच आम्ही तेवढं क्लास केला आहे तो व्हिडिओ. नक्की इंस्टाग्रामला जाऊन बघा.
सगळी माझी मेहनत आहे सगळी.
काही <laughs> शूट करणारीची मेहनत आहे. वॉलेटवरती फेकलं, इकडे जाऊन पडलं एकदा ते, <laughs> मी आणलं तिकडून. असली तर तिला म्हटलं हळू फेक, तिने जे फेकलं ते डायरेक्ट पलीकडे जाऊन पडले. <laughs> मेहनत.
आणि मी ते सूर्याला जे सांगितलं ते, अरे थोडंसं थोड्या वेळाने थोडंसं खाली आहे, म्हणजे आम्हाला थोडासा बाईक मिळेल व्हिडिओ काढण्यासाठी. एवढी मेहनत घेतली मी आणि तू असं बोलतो.
व्हिडिओ क्लास झाला. व्हिडिओ बघा आता. अजून एक अजून व्हिडिओ दाखवतो, थांब. आता व्हिडिओ चालू आहे, थांब. हे कुठे आहे, कुठे याच्यात आहे, याच्यात व्हिडिओ किती टेक आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, एवढे टेक आहेत. <laughs> एवढे टेक घेतले त्या मुलीने, एवढे.
मग मी कोण आहे? मग मी कोण आहे? मी कोण आहे? व्हायलाच पाहिजे एवढे टेक असायला.
सो व्हिडिओ मस्त झालाय पण. रील काढून आता टाइमपास चाललाय फक्त सेल्फी. माझी मस्त सेल्फी काढण्याचा टाइमपास चाललाय. मस्त 3-4 रील काढले, खूप मस्त आहे.
माझी सेल्फी इम्पॉर्टंट आहे. तू ऍक्टर आहेस आणि मी
काही संबंध, व्हिडिओ काढता काढता मध्ये सेल्फी काढते आणि कोणासोबत तरी फोटो काढले. ते कोणासोबत काढले? ती सुंदरी काय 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 होते ते?
सुंदरी. स्क्विरल म्हणतात त्याला, स्क्विरल.
हा, काय ते कुठे
म्युझिक.
गेली
बोल, स्क्विरल म्हणतात, स्क्विरल. आणि मला एवढीच इंग्लिश येते.
त्याच्यासोबत त्याच्यासोबत फोटो काढायला एवढ्या उन्हात त्याच्यासोबत फोटो काढलाय. काय
किती सुंदर फोटो आलाय तो. ती स्क्विरल किती छान दिसते माझ्यापेक्षा.
आम्हाला नाही, फोटो छान आले.
हं?
स्वतः मी व्हिडिओ पण खूप छान काढलेत. आमच्या इंस्टाग्राम आयडीला नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि ही माझी 4-5 वर्षापूर्वीची फ्रेंड, म्हणजे शूटमध्येच आमची ओळख झाली. सो तेव्हापासूनची फ्रेंड आहे ही. सो ही पण ॲक्ट्रेस आहे, मोठी छान कामं करते ही पण. सो बऱ्याच जवळपास 1.5 वर्षानंतर भेटलो आज, एक वर्षानंतर, एक किंवा दीड वर्षानंतर भेटलोय आज.
हा, वन और हाफ.
हो, 1.5 वर्षानंतर चक्क आज भेटलोय.
तसंही तुम्हाला टाइम नसतो सर, तुम्ही मोठे मोठे ऍक्टर आहात, तुम्ही सिरियल्स वगैरे सगळं करता आणि मी नॉर्मल मी जॉब करते, सो I have रिस्पॉन्सिबिलिटीज, त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत.
नाही, कारण की मी काय नाही, अजिबात job पण करते, काही नाही, जॉब पण करते आणि मोठी ऍक्टर पण आहे.
आणि
सो उगाच बकवास करते काहीतरी आणि
<laughs>
पैसा कमवते, भरपूर पैसा कमवते, ऍक्टिंग मधून कमवते, जॉब मधून कमवते, इकडून कमवते, तिकडून कमवते, पैसाच पैसा कमवते, बाकी काय, पैसाच पैसा कमवते आणि पैसा कमवते हे त्याहून खरंय.
यातलं एकही खरं नाहीये, यातलं फक्त मी जॉब करते हे खरं आहे.
मग हे बघ, 60-60 हजाराचे आयफोन घेऊन फिरते काय मग.
जॉब करते तेवढी फिक्स सॅलरी घेते, आयफोन नाही.
आणि आता थोड्या दिवसात कुठे जाणार आहेस? पोलंड, नॉर्वे कुठेतरी जाणार आहे आता ही मस्त.
नाही,
आता काय, आता फिरणार, आता मस्त वर्ल्ड टूर करणार आहे,
याचं काही ऐकू नका. हे असं
करणार आहे, दिसेलच अपडेट आपल्याला, वर्ल्ड टूर करणार आहे मस्त आता.
करणार करणार, पण आत्ता नाही, करूया लवकरच करणार, पण आत्ता नाही.
सो आता आम्ही बरेच व्हिडिओ काढले, सो आता आम्ही जातो, बघूया.
बरेच छान छान व्हिडिओ काढलेले आहेत.
खूप छान छान व्हिडिओज काढलेत, नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा आणि खूप मस्त व्हिडिओ तिकडे फॉलो करा. आत्ता ऊन कमी झालं, नाही तर दुपारी यार बेकार ऊन होतं, काळे पडले सगळे, सगळे म्हणजे मी <laughs> गोरी लोक नाही काळी पडत, मीच काळा पडलोय.
मी गोरी आहे ना, मी गोरी आहे.
मग काय, आम्ही काळे तिथे, म्हणजे तसं नाहीये, काळा असं नाही, सावळेत सावळे, एवढी पण इज्जत नाही काढायची रे. <laughs>
ठीक आहे, सावळा तर सावळा,
मग आणि ते पण फिल्टरनी कधी कधी गोरा पण होतं, त्याच्यामुळं फिल्टर आले.
काळा तर सावळा.
आता बरीच गर्दी झाली, आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं इथे.
लाईट पण कमी झाली. 5:23,
काय
5:23 टाइम.
हो,
मला वाटलं 4:30 वाजले.
आम्ही आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती आणि आता प्रचंड गर्दी झाली आणि आता व्ह्यू पण छान झालाय. सो पुढच्या वेळी या लाईटमध्ये व्हिडिओ काढणार. आता तुम्हाला रेडा दाखवतोय, रेडा कोण होतो?
हो हो,
रेडा दाखवतात सगळ्यांनी लिहिलं की लिहिलं. अरे यांनी कुठून लाकडं आणले रे एवढे?
इथे राहतात ना स्क्विरल.
हे काय चढून बसले?
स्क्विरल. मी उभी राहू तिथे फोटो काढतेस
काय आहे ते? कुणाचा? त्याचा? जाता मग, पण ते उन्हात काय येणार आहे?
खाली खाली.
बस जा जा, बघू ट्राय करू.
सो बऱ्याच दिवसानंतर भेटल्यानंतर आम्ही मस्त आज रील आणि व्हिडिओज केलेत, खूप मस्त व्हिडिओ केलेत आणि बरेचसे रील केलेत.
खूप दिवसांचं चालू होतं व्हिडिओज बनवायचं.
कारण की ॲक्च्युली आम्ही 3-4 जण मिळून करणार होतो, पण आमच्यातल्या एकाने आम्हाला मस्त टांग दिले आणि तो येतो येतो म्हणून अचानक गायब झाला आणि तो आलेला नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला वेळ वाया घालवायचा नव्हता, त्यामुळे आम्ही दोघांनी शूट करून टाकले सध्या. आणि आता तो आल्याच्यानंतर मस्त शिव्या खाणार आहे बस, बाकी काही नाही. <laughs> सो आमचा पोलपट केला अजिबात नाही, कारण की
आणि एकतर वेळ मिळत नाही सारखं सारखं येण्यासाठी. साहेबच 1.5 वर्षानंतर आलेले आहेत आणि तेव्हा कुठे रील शूट झालेले आहेत.
मी सिरियसली मी 1.5 वर्षानंतर हिला आज भेटलो आहे.
Don't know आता. तुम्ही सिरियल्स करता हो, तुम्ही मोठे ॲक्टर, तुम्हाला वेळ नसतो.
आणि हे अल्बम सॉन्ग करतात, हे अल्बम सॉन्ग करतात, पेशंटला इंजेक्शन मारून म्हणजे व्यवस्थित करतात, आजार भूर करतात, आजार भूर करतात, पेशंटला जागेवर आणतात.
हा, मी ॲज अ नर्स आहे, स्टाफ नर्स आहे मी.
मला वाटलं इंजेक्शन भूर. मोठा प्रॉब्लेम झाला. काय झालं, आमची किल्ली हरवली म्हणून आम्ही शोधतोय. आणि किल्ली कुठे? <laughs> किल्ली इथेच गाडीला ठेवून घेत. <laughs>
अशाच प्रकारे महाशय, तुमची हे जे वाहन आहे हे कोणीतरी दुसऱ्या इसमाने घेऊन गेले असते, तर तुम्ही प्लीज नेक्स्ट टाइम काळजी घ्या या गोष्टीची. चावी ठेवूनच शिवाय.
हा ना, इथंच चावी राहिली ना, आम्ही शोधतोय सगळीकडे की कुठे कुठे कुठे. बाप रे.